अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही प्रश्नांची उत्तरं, जे म्हणजे आपल्या बऱ्याचशा जणांना पडलेली आहेत. आणि आता बघा, आता बऱ्याचशा जणांची अडचण, पाळी, सुतक, विटाळ हे सगळ्या गोष्टी कोणाच्या ना कोणाच्या आयुष्यात ह्या चालूच असतात. कारण आपण म्हणतो आपल्या आयुष्यातल्या ज्या गोष्टी असतात, जे मासिक धर्म असतं किंवा कधी आता बघा पितृपक्ष आहे, त्यामध्ये कोणाचं कोणी काय वा कोणी वारलं असेल, काही झालं असेल किंवा वर्षभर भरापूर्वी कोणी वारलं असेल तर ह्या ह्या वर्षी घट बसवावे का, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमचे जे जे काही प्रश्न आहेत बघा, ज्यामध्ये विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर काय करायचं आहे, त्याचबरोबर ह्या नवरात्रामध्ये जर का तुमच्या कोणत्याही पूजेचं उद्यापन असेल किंवा कोणत्या पूजेची तुम्ही सुरुवात केलेली आहे पण ती सुरुवात केल्यामुळे तुम्हाला पुढचा तो मोजायचा आहे की नाही, तो धरायचा आहे की नाही हा प्रश्न पडतो. त्यामध्ये अकरा गुरुवार आहे, नऊ गुरुवार आहे, त्यामध्ये शुक्रवार आहे, सोमवार आहे, कोणाचं पशुपती व्रत आहे, हे तर हे त्यामध्ये पकडायचे की नाही पकडायचे, हे करायचे की नाही करायचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिले महत्त्वाचं की चौदा ऑक्टोबर म्हणजे उद्या आहे सर्वपित्री अमावस्या आणि सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी शेवटचा दिवस आहे आपल्या पितृपक्षातला. तर तो पितृपक्षातला दिवस जो आहे तो आपण जो आहे तो सग समर्पित करणार आहोत आपल्या सर्व पितृ पित्रांना, आपले तीन पिढ्यांचे, सात पिढ्यांचे आपल्या सर्व पित्रांसाठी आपण तो समर्पित करणार आहोत. तर काही असेल ना, घरात भाजी भाकरी का शिजली असेल तुमच्या घरात तर ती तुम्हाला नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. बारा वाजेपर्यंत तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. दाखवला नसेल अजूनपर्यंत, जेव्हा कधी व्हिडिओ बघत असाल तेव्हा दाखवला तरी चालेल. त्याच्यानंतरची गोष्ट, आता नाही जमलंय, काही झालं नाहीये, आता ह्याच्यानंतरची गोष्ट, तुमचे पिरियड्स चालू आहेत, बऱ्याचशा जणांना आज पाळी आली असेल, कोणाचा दुसरा दिवस असेल, कोणाचा तिसरा दिवस असेल, कोणाचा पाचवा दिवस असेल. घटस्थापनेच्या दिवशी पंधरा ऑक्टोबरला जर का तुमचा पाचवा दिवस असेल तर मी तुम्हाला सांगते, ह्याच्यातनं सुरू पाचव्या दिवसापासून सुरुवात करते की घटस्थापनेच्या दिवशी जर का तुमचा पाचवा दिवस असेल तर पाचव्या दिवसाला तुमची तुम्ही जर का घटस्थापना करणार असाल तर ते चालणार आहे. चार दिवस जे अंगावरनं जातं ते चार दिवस बघितलं जातं. पाचव्या दिवशी व्यवस्थित डोक्यावरनं अंघोळ करून व्यवस्थित नवीन कपडे, स्वच्छ सुचिरभूत कपडे घालून तुम्ही तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत बघा, घरात करणारी करणारे व्यक्ती असतील, स्त्री असेल तर अगदी तुम्ही वरवरची कामं करूनही देऊ शकतात, पण शक्यतो पाचव्या दिवशी डोक्यावरनं अंघोळ करून सगळं चालतं. पाचव्या दिवसानंतर काही नसतं, चार दिवस पाळावे लागतात. पाचव्या दिवशीपासून तुम्ही सर्व पूजाविधी करू शकता. आता ज्यांच्या अंगावरनं पाचव्या दिवसापासून सुद्धा जातं, बऱ्याचशा जणांना आठव्या दिवसापर्यंत जातं, त्यांनी मात्र हात लावू नये. म्हणजे अगदीच तुम्हाला सुतक म्हणजे अगदीच तुम्हाला विटाळ पाळायची गरज नाही आहे की बाजूलाच बसायचं वगैरे पाचव्या दिवशी, परंतु कमीत कमी तर कसं असतं, काही काहींचा फ्लो जास्ती असतो, तर कमीत कमी तुम्ही पाच दिवस पाळून थोडे जो जोपर्यंत तुमच्या अंगावरनं जातं आहे तोपर्यंत तुम्ही नका पाळू. उपवास तुम्ही धरू शकता. हां, हे अजून एक प्रश्न होता की उपवास धरायचा का, तर उपवास तुम्ही धरू शकता पहिल्या दिवसापासून, तर उपवास तुम्ही धरू शकता आणि तिसऱ्या दिवसा जेव्हा बंद होईल तेव्हापासून तुम्ही तुमची पूजाविधी वगैरे, तुमचा पाठ वाचन वगैरे तुम्ही करू शकता. पाठ वाचन वगैरे तोपर्यंत सुद्धा तुम्हाला करायचं नाहीये. बरं, ज्यांना कोणाला पाचवा दिवस असेल तर त्यांनी पूजाविधी केली, उपवास केला तरीही चालेल. आता ज्यांचा कोणाचा पहिला दिवस असेल, दुसरा दिवस असेल, तिसरा दिवस असेल आणि चौथा दिवस असेल ह्या नवरात्राच्या काळामध्ये त्यांनी पहिला दिवस असेल तर तुम्हाला पाळावं लागेल, कोणाकडनं तरी घट बसवून घ्यावं लागतील जर का घट बसत असतील घरात तर. नस नसेल बसत, कोणी करणारं नसेल, तुमच्या सासूकडे जावेकडे जर का ते बसत असतील आणि तुम्हाला फक्त कलश मांडायचा आहे, फक्त अखंड ज्योत मांडायची आहे, तुम्हाला देवीचा फोटो ठेवायचा आहे, तर तो तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीकडनं, तुमचे मिस्टर असतील मिस्टरांकडनं, मुलं मुलगा असेल मुलाकडनं, मुलगी असेल मुलीकडनं तो फोटो ठेवून कमीत कमी दिवा लावून घ्या. पण फक्त तुम्हाला फोटो ठेवून दिवा लावून घेणं गरजेचं आहे, कारण जर काही तुम्ही आधीपासून करत असाल तर ते करणं गरजेचं आहे, पण तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर ते तुम्ही नाही केलं. ज्या दिवशी तुम्ही व्यवस्थित न्हाणार त्यानंतर तुम्ही तुमचा पाठ पठण करू शकता. अखंड ज्योत लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. घट ऑलरेडी बसलेले असतात त्याच्यामुळे तुम्ही परत घट आपण तेव्हा बसवू शकणार नाही. ज्योत वगैरे तुम्ही लावू शकता, कारण तुमच्या घरातला तो प्रश्न आहे, त्यामुळे काही हरकत नाही, काही कमी जास्त होत नाही. देवी बघा, देवी फक्त श्रद्धेला भुकेली आहे, देवी फक्त तुमची श्रद्धा बघते, देवी बाकी काही बघत नाही. अगदी तुमचा विटाळ सुद्धा देवी बघत नाही, कारण देवीला फक्त आणि फक्त श्रद्धा भक्ती भाव लागतो, हे महत्वाचं आहे. त्यानंतर आता बऱ्याचशा जणांना होतं की पूजा असेल, आता एखाद्याचा नऊ गुरुवार असेल, वैभवलक्ष्मी व्रत असतील, पशुपती व्रत असतील, तर ह्या काळात गुरुवार आलेला, शुक्रवार आलेला वैभवलक्ष्मी व्रत, पशुपती व्रतचा सोमवार तुम्हाला ह्या नऊ दिवसाच्या उपवासामध्ये धरायचा नाहीये. तुम्हाला जर का नऊ दिवसाचे उपवास असतील तर तुम्ही ते व्रत करायचे नाहीये. शक्यतो नवरात्र हे नऊ दिवसाचे असतात, ज्यामध्ये देवी माताची आपण पूजा करतो. तर तर बघा, वैभवलक्ष्मी व्रत जर का तुमचं असेल, तुम्हाला उपवास नसतील तर तुम्ही करू शकता. गुरुवार तुम्हाला उपवास नसतील तर तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये मोजू शकता. पण जर का तुम्हाला नऊ दिवसाचे उपवास असतील तर ते त्यामध्ये गृहीत धरल्या जाणार नाही, तर ते त्यामध्ये गृहीत धरल्या जाणार नाही. शक्यतो मी तर असं म्हणेल की ह्या नवरात्रातले जे काही गुरुवार आहे, जे काही शुक्रवार आहे, जे काही सोमवार आहे, ते ह्या नवरात्रातले तुम्ही धरूच नका. कारण ह्या नवरात्रातले म्हणजे धरू नका म्हणजे त्यामध्ये धरू नका, उपवास करा पण तो तुमच्या गिनतीत धरू नका, कारण हे नवरात्र नवरात्रात म्हणजे पूर्णपणे नऊ दिवस हे जे आहे हे देवीला समर्पित आहे, त्यामुळे तुम्हाला ती उपासना करणं जास्ती गरजेचं. बघा, बऱ्याच जणांनी उपवास जरी नाही धरला तरी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, तुम्हाला अखंड ज्योत लावायची आहे, माता माताचा मंत्र तुम्हाला हे करायचा आहे, म्हणायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे, भरपूर सेवा आहेत. त्यामुळे ह्या सेवा गुरुवार असू दे, वैभवलक्ष्मी व्रत असू दे, पशुपती व्रत असू दे, हे तुम्ही नाही केला तरीही चालेल. हे नऊ दिवस थांबा, उपवास लागलाच तर करा खंड न पडण्यासाठी, पण ती पूजा मांडणी, गुरुवारची पूजा मांडणी, वैभवलक्ष्मीची पूजा मांडणी हे सगळं नाही केलं तरीही चालेल, कारण तो त्याच्यात गिनतीत धरायचाच नाही आपल्याला. आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, आपल्याला देवीची सेवा करायची आहे, सगळं करायचं आहे, पण या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहे. तर हा होता प्रश्न. त्याचबरोबर पाळायचे का, अजून एक प्रश्न होता की बाजूला बसायचं का, पाळायचं का. तर तुमच्या घरात जर का एक स्त्री करणारी असेल आणि दुसरी स्त्री जर का बाजूला बसली असेल तर शक्यतो ह्या नऊ दिवसात पाळा, शक्यतो पाळा, देवघरातली जागा तरी पाळा. कारण काय होतं ना, नऊ दिवसात सूक्ष्म रूपात देवी तुमच्या घरात बसलेली असते, पण जी व्यक्ती ज्या व्यक्तीला तुम्हाला ब-, बाजूला बसवायचं आहे, ज्या व्यक्तीला, अ, आपल्याला ते पाळायचं आहे, त्या व्यक्तीला ते असं खटकू नये किंवा तिचं मन दुखू नये ह्याची काळजी घ्या. तिला स्वतःला मनापासून ही जाणीव करून द्या की, अ, आपल्या घरात देवी बसलेली आहे, तर जेवढं पावित्र्यतेने आपण पाळूया, कारण, अ, तेवढं चांगलं आहे. कारण बघा घरात मुलीसुद्धा असतात आणि मुलींना मग इथे हात लावू नको, इथे बसू नको असं म्हटलं की त्यांना थोडंसं राग येतो. त्यांना त्यांचं असतं की अरे काय तुम्ही नवीन, अ, युगात हे अशा गोष्टी करत बसल्यात. पण कसं असतं ना, कुठे ना कुठे पावित्र्यताचं आपण जर का ते धरलं तर आहे, नाही धरलं तर काहीच नाही आहे. त्यामुळे मनाला कसं चांगलं वाटण्यासाठी तुम्ही ती गोष्ट करा आणि जर नसेल वाटत तर काही हरकत नाही, पण शक्यतो पाळा. फक्त असं एक काम करू शकता की त्या दिवशी थोड्या दिवसासाठी तुम्ही तुमच्या मुलीला म्हणा किंवा बघा झालं त्यांच्यावर चिडचिड करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, अरे काय तू आता नवरात्र, आता नवरात्र आहे आणि तू बाजूला बसली, आता करणार कोण, असं करू नका प्लीज, असं करू नका. माझी विनंती आहे. ती स्त्री आहे, तुम्ही नऊ दिवसात स्त्री रूपाच्या, अ, हिचं पूजन करणार आहात, देवीचं पूजन करणार आहात आणि त्यामध्ये तुम्ही जर का स्त्रीचाच अपमान केला तर तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही. त्यामुळे को-, तो नैसर्गिक भाग आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही ती गोष्ट व्यवस्थित पाळा. तुमची लहान जाओ, मोठी जाओ, अ, तुमची सून, सगळ्यात महत्त्वाचं मी बायकांना सांगते, तुमची सून बाजूला बसली की लगेच तिला, अ, अगदी म्हणजे मला शब्द येत नाही येतो की, अ, हे करू नका की अरे नेमकी नवरात्र आहे आणि तू बाजूला बसली आणि आता करणार कोण, आता काय, असं तसं. देवी सगळं करते. बघा काही काही गोष्टी असतात त्या परीक्षाच्या वेळ म्हणजे वे-, आपल्याकडे आपल्या, आपल्यावर परीक्षा येते, म्हणजे अशी वेळ असते, त्यामुळे त्या गोष्टी घडत असतात. त्यामध्ये ती त्या स्त्रीचा त्या तिचा काहीही एक दोष नसतो. त्यामुळे घरात पाळा, पण जी स्त्री ज्या स्त्रीला तुम्ही पाळायला लावणार आहे, ज्या स्त्रीला तुम्हाला हात वगैरे लावून द्यायचा नाही, तिच्याकडनं अगदीच ती बाजूला बसली म्हणून भर भरून तिच्याकडनं भांडे घासून घेतले, कपडे धुवून घेतले, तिच्या तिला भरपूर कामं, त्याच दिवशी तुम्ही अगदी पन्नास किलोचा कट्टा आणून तिच्याकडनं गहू निवडून घेतले, असं करू नका. जरा थोडंसं, अ, थोडे प्रेमळ व्हा आणि त्याचबरोबर तुम्ही असं वागलात तर ती देवी बसलेली आहे तिथे बघायला की तुम्ही काय करताय आणि काय नाही. त्यामुळे हिडीस पिडीस करू नका, तिचा मान सन्मान करा. काय होईल, थोडे दिवस तुम्हाला स्वयंपाक करावा लागेल, थोडे दिवस तुम्हाला गोष्टी कराव्या लागतील, चार दिवस झाले की परत ती तुम्हाला हातकामाला ले-, लागेल. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या आणि ह्या रीतीने तुम्ही तुमचे कुठलेही सण पार पाडा. मी ह्या मताची आहे. तर, अ, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडली असल्यास तर नक्कीच मला लाईक करा, मला नाही व्हिडिओला लाईक करा, अ, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्वक व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे आणि येत आहे. त्यामुळे काळजी घ्या आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.